Welcome to my channel Vijaya Arwade's Kitchen and Others. आज मी मेथीचं शंकरपाळी खारी कसं बनवायचे हे करून दाखवणार आहे. जर माझ्या व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. आता मी 1.5 किलो मैदा घेतलेला आहे. ह्याच्यात आता मेथी, हळद पावडर आणि मीठ घालणार आणि गरम तेलाचा एक वाटीभर तेल घालणार गरम करून. कसुरी मेथी घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे आणि हळद पावडर घातलेलं आहे. आता गरम तेलाचा मोहन घालणार आणि पाण्यानं मळून घेणार. तेल घातल्यानंतर अशा पिठाला छान चोळून घ्यायचं, म्हणजे ते शंकरपाळी एकदम खुसखुशीत मस्त होते. आता पाण्यानं मळून घ्यायने. हे बघा, असं कणिक मळून घेतलं. आता हे ना मीडियम साईजचे गोळे करून पातळ लाटायचं आणि तळून काढणे. ह्या पद्धतीनं पातळ लाटायचं, म्हणजे मीडियम, आणि असं कट करायचं. हे फुगायला पाहिजे ना, म्हणून मीडियम आकाराचं हे करायचं, लाटायचं असं असं तळायला घ्यायचं. हे बघा किती मस्त झालेलं आहे कसुरी मेथी.